नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, काल एक GR निघाला, हा वाला 10 मार्च रोजी निघाला आणि आज एक GR निघाला, तो कधी निघाला 11 मार्च रोजी. आणि एक आधीचा GR होता, तो कधीचा आहे 9 जुलै 2024चा. या तीन GRमध्ये नेमका काय फरक आहे आणि कोणत्या पॉईंटमुळं सध्या विद्यार्थ्यांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. शासनाने मुद्दा क्रमांक 4.5 काढून टाकलेला आहे का? जो सध्या GR आलेला आहे, ठीक आहे, म्हणजे आजचा जो GR आलेला आहे त्याच्यानुसार विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये शासनाला रोजगार मागता येणार नाही आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरं जी तुमच्या मनामध्ये आहेत GRच्या संदर्भामध्ये, त्या सर्व प्रश्नांची उत्तरं मला जशी समजतील तशी मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर अनेक जण मला शिव्या द्यायला तयार होतील, अनेक जण माझ्या समर्थनामध्ये सुद्धा असतील. ज्यांना शिव्या द्यायच्या आहेत त्यांनी फक्त भाषा सांभाळा, कारण की आपल्या कमेंट ह्या महिला भगिनीसुद्धा वाचणार आहेत. आणि ज्यांना एखाद्याला वाटलं की नाही सर तुम्ही व्हिडिओ चांगला काढला, व्यवस्थित माहिती दिलेली आहे, तर तुम्ही समजा माझी स्तुती जरी केली तरीसुद्धा माझ्या अंगावरती काही फुलं उधळणार नाही आहेत. आणि ज्यांनी शिव्या दिल्या तर त्यांच्याही शिव्यामुळे माझ्या काही शरीराला छिद्र पडणार नाही आहेत. त्यामुळं हा GR मी तटस्थपणे मांडण्याचा प्रयत्न करत आहे. मला सरकारशी काही घेणं देणं नाही, प्रशिक्षणार्थींशी सुद्धा घेणं देणं नाही. मी जसा GR आहे तसाच्या तसा तुम्हाला समजावून सांगतो, ठीक आहे. मग ह्या GR समजावून सांगितल्याच्या नंतर तुम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे तो तुम्ही घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो बघा, हा जो 9 जुलैचा जो GR आहे, या 9 जुलैच्या GRमध्ये काय म्हटलेलं आहे की जशा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची अंमलबजावणी कशा पद्धतीने करायची आहे त्याचा ढाचा दिलेला आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो पॉईंट आहे तर तो मुद्दा आहे 4.2, ठीक आहे. आता नवीन पॉईंट मी ॲड करतोय त्याच्यामध्ये, ठीक आहे. तुम्ही म्हणाल सर हे कोणी कोणाला नवीन? 4.2मध्ये काय म्हटलेलं आहे की कुशल आणि अर्धकुशल प्रकारचे मनुष्यबळ निर्माण करण्याकरता प्रत्यक्ष प्रशिक्षण देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे, ठीक आहे. मुद्दा क्रमांक 4.3 काय म्हणतो बघा, या प्रशिक्षणाचा कालावधी किती महिने असेल? 6 महिने असेल. मग आता शासनाने जो काल GR काढलेला आहे त्याच्यामध्ये शासनानं मुद्दा क्रमांक 4.3 बदलला विद्यार्थी मित्रांनो. आता मुद्दा क्रमांक 4.3 होता की त्याच्यामध्ये 6 महिन्याचा प्रशिक्षण कालावधी असेल, आणि जो काल शासनाने GR काढला त्याच्यामध्ये किती महिने केला त्यांनी? 11 महिने केलेला आहे. त्यामुळं शासनाने जो पहिला GR होता 9 जुलैचा त्याच्यामध्ये मुद्दा क्रमांक 4.3 मध्ये शासनाने बदल केलेला आहे, ठीक आहे. पहिले मुद्दा. दुसरा बघा, शासनाने काल जो GR काढलेला होता म्हणजे 10 मार्चचा, त्याच्यामध्ये शासनाने जो पहिला पॅरेग्राफ आहे बघा, हा जो शासन निर्णय आहे की नाही, या शासन निर्णयाचा हा जो पहिला पॅरेग्राफ आहे या पहिल्या पॅरेग्राफमध्ये 2 मुद्दे ॲड केलेले आहेत, ठीक आहे. पहिला मुद्दा कुठला ॲड केला की सदर प्रशिक्षण कालावधीमध्ये यापुढे वाढ करण्यात येणार नाही आहे.
ठीक आहे, म्हणजे जो शासनाने पहिला GR होता 9 जुलैचा, 9 जुलैच्या मुद्दा क्रमांक 4.3 मध्ये बदल केला. ठीक आहे, आता शासनाने सांगितलं की याच्यानंतर आम्ही मुद्दा क्रमांक 4.3 मध्ये कधीच बदल करणार नाही. आणि ही जी सूचना आहे तर ती त्यांनी कुठल्या याच्यामध्ये ॲड केलेली आहे, जो काल GR काढला होता त्याच्या या शासन निर्णयाच्या पहिल्या परिच्छेदामध्ये म्हणजे पहिल्या पॅरेग्राफमध्ये त्यांनी काय केलेलं आहे, हा मुद्दा ॲड केलेला आहे. ठीक आहे, आता बघा आजचा जो GR आहे त्याच्यामधला दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे ज्याच्यामुळे सगळं गोंधळ निर्माण झालेला आहे असं मला वाटतं. बघा, या योजनेअंतर्गत आस्थापना असेल, उद्योग असेल किंवा महामंडळ असेल तर यांना काय करायचं आहे की ज्या विद्यार्थ्यांकडे मुळातच अनुभव नाहीये अशा रोजगार इच्छुक उमेदवारांना काय द्यायचं आहे, प्रशिक्षण द्यायचं आहे, प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण द्यायचं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी जॉब मागण्याचा हक्क राहणार नाही असं म्हटलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, कायमस्वरूपी जॉब म्हणजे काय, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात परमनंट जॉब. ठीक आहे, तर आपण परमनंट जॉब मागू शकतो का? नाही. पण हा मुद्दा कशामध्ये ॲड केलेला आहे, जो काल GR काढला त्याच्यामध्ये जो पहिला पॅरेग्राफ आहे त्याच्यामध्ये हा दुसरा मुद्दा ॲड केलेला आहे. मग आपण कोणत्या विषयाच्या अनुषंगाने शासनासोबत सध्या झगडा देत आहोत किंवा शासनाला विनंती करत आहोत की तुम्ही आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्या, तर तो आहे मुद्दा क्रमांक 4.5. मग मुद्दा क्रमांक 4.5 कॅन्सल केला असं कालच्या GR मध्ये म्हटलं का? नाही, लिहिलंच नाहीये. आजच्या GR मध्ये लिहिलं का? लिहिलंच नाहीये. मग तुम्ही म्हणाल सर असं कसं बोलून राहिले तुम्ही, इतक्या स्पष्ट पद्धतीनं लिहिलेलं आहे ना इथं की तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी म्हणजे परमनंट जॉब मागता येणार नाही. अहो अगदी बरोबर, परंतु तुम्ही पहिला GR वाचा, मुद्दा क्रमांक 4.5 याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, इथे तुम्हाला लिहून दिलं का कुठेतरी सांगा बरं की आपल्याला परमनंट जॉब मागता येईल म्हणून? नाही. त्यांनी असं म्हटलं की या योजनेच्या प्रशिक्षणानंतर जर विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेलं असेल तर उद्योग असतील, आस्थापना असतील, यांना जर योग्य वाटलं ना आणि जर उमेदवाराची इच्छुकता असली तर ते त्यांना रोजगार देऊ शकतात. आता रोजगार या शब्दाचा अर्थ जॉब होतो का विद्यार्थी मित्रांनो? नोकरी होत नाही. रोजगार म्हणजे एम्प्लॉयमेंट. रोजगार म्हणजे काय असतो? एम्प्लॉयमेंट. ठीक ठीक. त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे की परमनंट जॉब हा शब्द यांनी टाकलेला आहे इथं. बघा, कायमस्वरूपी नोकरी म्हणजे परमनंट जॉब, आणि जो पहिला GR आहे त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून, means the particular industry will be trying to give, to produce employment, not to give permanent jobs. Permanent job नाही देणार आहेत, परंतु रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकते. मग आता विद्यार्थी मित्रांनो मला सांगा बरं, एम्प्लॉयमेंट या शब्दामध्ये आणि जॉब या शब्दामध्ये जमीन आसमानचा फरक आहे की नाही? यांना एकच भीती आहे की समजा आपलं B.Ed सुरू आहे, ज्या विद्यार्थ्यांचं B.Ed झालेलं आहे किंवा जे MBBS करतायत त्यांना सर्वांना माहिती आहे की आपल्याला जर एखाद्या शाळेवरती पाठटाचन घ्यायला जायचं आहे तर आपण त्या ठिकाणी अप्रेंटिस म्हणजे प्रशिक्षणच घेऊन राहिलो ना, किंवा त्या एखाद्या विद्यार्थ्याला शाळेमध्ये जाऊन कसं शिकवायचं, मग B.Ed कॉलेजमध्ये विद्यार्थी असतात जे शिक्षक म्हणून भविष्यासाठी निर्माण होत असतात. मग अशा विद्यार्थ्यांना एखादी शाळेवर जावं लागतं क्लास घेण्यासाठी, पिरियड घेण्यासाठी. मग त्या ठिकाणी ते प्रशिक्षणासाठी जात आहेत. ज्या शाळेवरती ते जात आहेत त्या ठिकाणी त्यांना परमनंट जॉब मागू शकतात का? ते नाही मागू शकत. परंतु त्या शाळेला जर असं वाटलं की नाही बरं हा विद्यार्थी चांगला शिकवते, तर ते त्याला होऊ शकतात की रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून निर्माण करू शकतात. आणि जर आस्थापनेला जर असं वाटलं की या विद्यार्थ्याला आपण परमनंट जॉबसुद्धा देऊ शकतो, तर ती निर्णय कोण घेईल? आस्थापना निर्णय घेईल. कोण घेईल निर्णय? आस्थापना. यामध्ये काय म्हटलेलं आहे की आस्थापनेमध्ये कायमस्वरूपी नोकरीचा हक्क मागण्याचा, म्हणजे नोकरी मागण्याचा हक्क कोणाला राहणार नाही, तर तो प्रशिक्षणार्थीला राहणार नाही, परंतु आस्थापना देऊ शकते. आस्थापना काय करू शकते? देऊ शकते. आता मुद्दा क्रमांक 4.5 बघा, याच्यामध्ये सुद्धा काय म्हटलेलं आहे, आस्थापना आणि उमेदवार या दोघांना जर योग्य वाटत असेल तर रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून कोण निर्णय घेऊ शकते? फक्त आणि फक्त उमेदवार निर्णय घेऊ शकतो का? नाही, आस्थापनाच निर्णय घेईल असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे. आणि हा जो GR आहे त्याच्यामध्ये सुद्धा आस्थापनेलाच अधिकार राहतील आपल्याला जॉब घ्यायचा की नाही. आता मला सांगा बरं, ज्या ज्या ठिकाणी आपण काम करत आहोत त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं अथवा न घ्यायचं ह्याचे संपूर्ण अधिकार कोणाला राहतील? आस्थापनेलाच राहतील. प्रशिक्षणार्थीला फक्त ते योग्य वाटलं पाहिजे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही म्हणाल की दोघांमध्ये अर्थार्थी संबंध नाही, तर मग हा गोंधळ कशामुळे निर्माण झाला? गोंधळ या एका शब्दामुळे निर्माण झाला की कायमस्वरूपी नोकरी मागण्याचा हक्क राहणार नाही. आता कायमस्वरूपी नोकरी म्हणजे काय? Permanent job. मग आता मी याच्यासाठी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता बघा, जे जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्याच्यामध्ये शासनाने दिलेल्या स्टँडर्ड प्रोसिजरनुसार, त्याला आपण SOP म्हणतो, त्याच्यानुसार एखाद्या विद्यार्थ्याला जर शिक्षक व्हायचं असेल तर TET परीक्षा पास व्हावी लागते किंवा CTET परीक्षा पास व्हावी लागते, त्यानंतर टेट परीक्षा पास व्हावी लागते, त्याच्यानंतर पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करावं लागतं. रजिस्ट्रेशन जर केलं तरच त्याला कायमस्वरूप, म्हणजे रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर मेरिट लिस्टनुसार जर तो लागला तरच त्याला कायमस्वरूपी नोकरी मिळू शकतो. बरोबर आहे की नाही? त्याच्याशिवाय नोकरी मिळते का विद्यार्थी मित्रांनो? नाही. परंतु हाच विद्यार्थी एखाद्या खाजगी क्षेत्रामध्ये गेला आणि त्या ठिकाणी त्याने दाखवलं की हे बघा सर, मला 2-2, 3-3 वर्षाचा अनुभव आहे. मग त्या ठिकाणी त्याला काय मिळतो? रोजगार मिळतो. रोजगार, नोकरी मिळत नाही, ती टेम्पररी जॉब आपण त्याला म्हणतो. बरोबर आहे. त्याला एकाच शब्दामध्ये जर डिफाईन करायचं झाल्यास त्याला एम्प्लॉयमेंट असं म्हणतात, सोप्या भाषेमध्ये रोजगार असं म्हणतात. तर पहिलाही जो GR आहे त्याच्यामध्ये आपल्याला परमनंट नोकरीवर घेतील अशा पद्धतीनं कुठंच लिहिलेलं नाही आहे.
आणि ज्या विद्यार्थ्यांना मुद्दा क्रमांक 4.5 लक्षात आलेला असेल तर त्या विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की बाबांनो, ह्या कालच्या जीआरमध्ये किंवा आजच्या जीआरमध्ये असं कुठंच नमूद केलेलं नाही आहे की शासनाने मुद्दा क्रमांक 4.5 ड्रॉप केलेला आहे. आणि कालसुद्धा ज्यावेळेला मुख्यमंत्री महोदय विधानभवनामध्ये बोलले तर त्यांनी काय सांगितलं की ही प्रशिक्षण योजना आहे, त्याच्यामुळं प्रशिक्षण योजनेचा कालावधी पुन्हा वाढवून मागू नका असं जे मुख्यमंत्र्यांनी म्हटलं तर ते मुद्दा क्रमांक 1 मध्ये आहे. ठीक आहे. आणि जे त्यांनी पुन्हा एकदा सांगितलं की आमची ही जी योजना आहे तर ती रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आहे, परमनंट जॉबच्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं नाही. त्यामुळं पहिलाही जीआर तसाच आहे, दुसराही जीआर तसाच आहे. यामध्ये परमनंट जॉबचा पहिल्या जीआरमध्ये कुठेच उल्लेख नाही विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये फक्त आणि फक्त रोजगार म्हटलेला आहे, रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय होईल. आता मला जसं समजलं तसं मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे. हा व्हिडिओ बघून तुम्ही आता मला शिव्याही देऊ शकता आणि तुम्ही माझं समर्थनसुद्धा करू शकता. पण सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की या जीआर मधून मुद्दा क्रमांक 4.5 हटवला गेलेला नाही आहे. मुद्दा क्रमांक 4.5 जर काढून घेतला तर एखाद्या विद्यार्थ्यांच्या शरीरामधील हृदय काढून घेतल्याच्या नंतर जसं त्याचं शरीर बिना कामाचं असतं, अगदी तशाच पद्धतीनं पहिल्या जीआरमधील मुद्दा क्रमांक 4.5 जर काढून घेतला तर ते सुद्धा हा सुद्धा जीआर फक्त आणि फक्त प्राणहीन हृदयासारखा राहील. ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्यावी. त्याच्यामुळे मुद्दा क्रमांक 4.5 कॅन्सल होऊच शकणार नाही, ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्यावी. आपल्याला मला शिव्या देण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. समर्थन करायचं असेल तरीसुद्धा करू शकता. खूप खूप धन्यवाद.